नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सयाजीराव आता जानकीला विचारत असतात की कशी करणार आहेस तू शेती? ना तुझ्याबरोबर बैल ना तुझा नवरा, मग तू काय करणार आहेस? याच्यावरती जानकीसुद्धा न घाबरता सयाजीरावांना धीटपणे उत्तर देते की मी आहे ना. जानकी म्हणत असते की माझी माती आहे ना. जानकी तिथे जमिनीवरची माती घेते आणि ती माती आपल्या कपाळावरती लावते. जानकी सयाजीरावांना सांगते, ना माझी माती मला पडू देणार ना मी मागे हटणार. तिथे ऐश्वर्या सुद्धा असते आणि ऐश्वर्या हसतच जानकीची ती सगळी गंमत पाहत असते. जानकी आता तिथे नांगरासमोर येते, जमिनीचं दर्शन घेते आणि मग त्याच्यानंतर जानकी तो नांगर आपल्या खांद्यावरती घेते. हे सगळं पाहता तर गावातले लोक आश्चर्याने तिच्याकडे बघतच राहतात. जानकी मोठ्याने ओरडत हर हर महादेव जय जयकार करते आणि मग त्याच्यानंतर जमीन नांगरायला लागते. सयाजीरावांची तर हे सगळं पाहता पूर्णपणे बोलतीच बंद झालेली असते. ऐश्वर्या जानकीकडे आश्चर्याने पाहत असते आणि मग त्याच्यानंतर गावातले लोकसुद्धा जानकीला काहीही बोलत नाही आणि तो सगळा प्रकार पाहत असतात. जानकी चालता चालता नांगर ओढता ओढता तिला त्रास होत असतो आणि जानकी खाली पडायला लागते. तर गावातील बायका आता जानकीला म्हणत असतात की जानकीताई सोडा हा नाद, अहो वहिनी जाऊ द्या हे सगळं, या परत. जानकी काय कोणाचं काही ऐकत नसते आणि हिंमत न हारता तो नांगर आता पूर्णपणे ओढत ओढत पुढे नेत असते. जानकी आता पुढे चालतच असते, एक एक पाऊल पुढे टाकतच असते, पण मात्र तेवढ्यात जानकीचा पाय सटकतो. जानकी खाली पडायला लागते आणि तो नांगर आता जानकीच्या अंगावरती पडणार तेवढ्यात लगेच तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश तो नांगर पकडतो. जानकी फक्त आश्चर्याने आता ऋषिकेशकडे पाहत असते आणि ऋषिकेशला आलेलं पाहता सगळ्या बायकांना व जानकीच्या मागच्या लोकांना खूप आनंद होतो. मग आता ऋषिकेशला पाहता जानकी म्हणते की तुम्ही कसं काय? याच्यावरती आता ऋषिकेश हसत म्हणू लागतो की जानकी आपण नव्याने संसार उभा केला, चकली आणि लाडू दोन्ही एकत्र बनवले, आपल्या ओवीला मरणाच्या दारातून दोघांनी एकत्र खेचून आणलं, मग तू माझ्यासाठी घेतलेलं हे चॅलेंज मी तुझ्या एकटीला कसं काय पूर्ण करू देईल? हे बघ जानकी, बायको आहेस तू माझी, तुझ्या पायाखालचे काटेसुद्धा माझे आहेत आणि तुझ्या खांद्यावरचं हे ओझंसुद्धा माझं आहे. तर सौमित्रसुद्धा आलेला असतो. इकडे गुलाबदादा, सौमित्र सगळ्यांनाच खूप आनंद होतो, पण मात्र ऐश्वर्या आणि सयाजीराव यांच्या दोघांची पूर्णपणे बोलतीच बंद झालेली असते. मग त्याच्यानंतर जानकी आणि ऋषिकेश दोघेही खांद्यावरती आपला नांगर घेतात. एकीकडनं ऋषिकेश असतो आणि दुसरीकडनं जानकी. आणि आता गावातील लोक सगळे ऋषिकेशच्या बाजूने आलेले असतात आणि सगळे आता एकच वादा ऋषिकेश दादा असा जय जयकार करू लागतात. जानकी ऋषिकेश दोघेही मिळून नांगरट करू लागतात आणि मग त्याच्यानंतर गावातले लोक सगळे खूप खुश असतात. सगळे ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांच्याही बाजूने आलेले असतात. पण मात्र आता इकडे ऐश्वर्या आणि सयाजीराव हे दोघेही पूर्णपणे हादरून गेलेले असतात. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते.
जानकी ऋषिकेश एक एक करत सगळं रान नांगरत असतात. सगळे लोक त्यांच्या दोघांची ही सगळी मेहनत पाहता त्यांच्या दोघांच्याही नावाने जय जयकार करत असतात आणि टाळ्या वाजवत असतात. त्याच्यानंतर एक बाई आता सगळ्यांवरती ओरडत म्हणते, काय रे मर्द समजताना स्वतःला, फक्त काय ते हात शिट्ट्या आणि टाळ्या वाजवायलाच नाही दिलेले. ती बाई आणि तिचा नवरा दोघेही मिळून एकटे नांगर ओढतायत आणि आपण फक्त इकडे बाजार भुंग्यासारखं बघत राहायचं. लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला. आणि जानकीच्या मैत्रिणीसुद्धा कमरेला पदर खोचतात आणि ते रान नांगरण्यासाठी जानकीला मदत करू लागतात. पण मात्र आता इकडे ऐश्वर्या लगेच ओरडत म्हणते, ए तुम्ही कुठे चालल्यात, मागे व्हा. पण मात्र त्या बायका कोणी काही ऐकत नाही आणि त्याच्यानंतर जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांकडेही जातात. जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांच्या खांद्यावरचा नांगरट त्या घेतात आणि नांगरण करू लागतात. इकडे ऐश्वर्या तर पूर्णपणे वैतागून गेलेली असते आणि ती आता सयाजीरावांना म्हणत असते की डाडा हे सगळं काय चाललंय, थांबवा ना काहीतरी, करा ना काहीतरी. पण मात्र आता हे सगळं पाहता सयाजीरावांनी सुद्धा हार मानलेली असते. त्याच्यानंतर मग चार चार बायका आता तो नांगरट ओढत असतात. इकडे आता गुलाबदादा सुद्धा त्यांना मदत करण्यासाठी येतात. सगळेच आता गर्वाने जानकीकडे पाहत असतात आणि सगळे खूपच खुश असतात आणि गावातील जवळजवळ सगळेच लोक जानकी ऋषिकेशच्या बाजूने आलेले असतात. मग जानकी, ऋषिकेश, गावातले बायका सगळ्या मिळून एक एक करत सगळं वावर नांगरून टाकतात. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे सगळे लगेच ऋषिकेश दादा आणि जानकीच्या नावाचा जय जयकार करत असतात. वावर नांगरलंय हे पाहता ऐश्वर्या सयाजीराव हे दोघेही आश्चर्याने आता त्यांच्याकडे बघत असतात, कारण त्यांच्या दोघांची पूर्ण बोलती बंद असते. तर मग त्याच्यानंतर सयाजीराव चालायला लागतात, ते पडायला लागतात, पण मात्र तेवढ्यात जानकी आता त्यांना पकडते आणि त्यांना म्हणते, काका सावकाश, काय झालं, पायाखालची जमीन सरकली का? जानकी ऋषिकेशचा हात आपल्या हातात घेते आणि सयाजीरावांना म्हणते की तुम्ही दिलेलं हे चॅलेंज मी माझ्या नवऱ्याच्या साथीने पूर्ण केलंय. हे संपूर्ण शेत आम्ही दोघांनी नांगरून दाखवलंय. आता तुम्ही आणि आमच्या शेतकऱ्यांच्या मध्ये यायचं नाही. त्याच्यामुळे आता बिना कमिशन बाजाराला तुम्ही अजिबात विरोध नाही करायचा. आता शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पैशातून तुम्हाला एकही कमिशन मिळणार नाहीये. तुम्ही आता तुमच्या शब्दाला जागा. आम्ही चॅलेंज जिंकलोय, आता तुम्ही शब्द पाळायचा. इकडे सयाजीराव तर जानकीचं हे सगळं बोलणं ऐकता पूर्ण शांत असतात, पूर्ण शॉक झालेले असतात आणि आश्चर्याने फक्त जानकीकडे बघत असतात. सगळे आता ओरडू लागतात की ऋषिकेश दादा जिंदाबाद, जानकी वहिनी जिंदाबाद. आणि हे सगळं ऐकतात तर ऐश्वर्याचे कानच फुगलेले असतात. त्याच्यानंतर सयाजीराव त्याच्या माणसांना घेऊन नाक खाली घालत तिकडनं निघून जात. त्याच्यानंतर सयाजीराव त्यांचे लोक तिकडनं निघून गेल्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लगेच जानकीकडे येते आणि जानकीवरती मोठ्याने ओरडते. ऐश्वर्या जानकीला ओरडत म्हणते की जानकी मी तुला सोडणार नाहीये. तेवढ्यात तिकडनं सर्जा आणि खंड्यामधला एक बैल आता इकडे ऐश्वर्याच्या मागे येतो, ऐश्वर्याला धडक देतो. त्याच्यामुळे ऐश्वर्या लगेच पुढे पडते आणि ऐश्वर्या पूर्ण मातीने भरते. ऐश्वर्याच्या चेहऱ्याला सुद्धा पूर्ण माती लागलेली असते आणि जानकी काहीही न बोलता ऐश्वर्याची अद्दल तिला घडलेली असते. मग त्याच्यानंतर गावातील लोक आता ते सगळं पाहता लगेच ऐश्वर्यावरती मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. जानकी आणि ऋषिकेश हे दोघेही मोठ्या मोठ्याने आता ऐश्वर्याचा चेहरा पाहता हसत असतात.
कारण ऐश्वर्या पूर्णपणे मातीने भरलेली असते. गुलाबदादा, सौमित्र सगळेच खूप हसत असतात. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या आता सगळ्यांकडे पाहते, अशी मातीने स्वतः भरली आहे आणि स्वतःचीच अशी नाचक्की करून घेतली आहे ते पाहता ऐश्वर्या तर आणखीनच चिडते. मग त्याच्यानंतर जानकी आता म्हणू लागते, खरं तर ना पडलेल्या माणसांवरती हसू नये ना असं म्हणतात, पण जो माणूस कायम दुसऱ्यांना पाडण्याचा प्रयत्न करतो आणि तोच जर असा तोंडघशी पडला तर मग तूच सांग हसू कसं कंट्रोल करायचं. इकडे जानकी आता म्हणू लागते, अगं ऐश्वर्या बघ, जे मुक्या जनावरांना कळतं ना ते तुला कळत नाही. आता तरी तू नीट वाग आणि हे तुझे जे शिंग आहेत ना ते मारणं जरा बंद कर. हे लागलेले डाग आणि मनावरचे डाग नेमकं कसे पुसून काढता येईल ना याचा विचार कर. ऐश्वर्या सुद्धा शांतपणे आता जानकीचं ते सगळं बोलणं ऐकते आणि एकही शब्द काहीही न बोलता तिकडनं निघून जाते. पण मात्र ऋषिकेश आणि जानकी त्यांनी दोघांनी त्यांची लढाई पूर्णपणे जिंकलेली असते. त्याच्यानंतर आता गावातील एक माणूस जो जानकीला नको नको ते सयाजीरावांच्या सांगण्याप्रमाणे बोललेला असतो, तो माणूस आता जानकीची माफी मागत म्हणतो की जानकीताई माफ करा मला, मगाशी मी तुम्हाला वाटेल ते बोललो, मला तुमच्यातली एक श्रीमंत बाई वाटली आणि त्या बाईच्या पायाखाली पायघडे असतात, पण जानकीताई तुम्ही खूप वेगळे आहात, जानकीताई मला खरंच माफ करा. तर मग जानकी आता म्हणू लागते की दादा नाही, याची माफी वगैरे मागण्याची ना काहीही गरज नाहीये, मला यातच खूप आनंद आहे की तुमचा माझ्याविषयीचा गैरसमज दूर झाला आणि आता तुम्ही सगळे पुन्हा माझ्यावरती विश्वास ठेवताय. ऋषिकेश सुद्धा आता शांतच असतो, कारण ऋषिकेश सुद्धा जानकीला या सगळ्या प्रकरणामुळे वाटेल ते आणि नको नको ते बोललेला असतो. त्याच्यामुळे ऋषिकेशच्या तोंडातून सुद्धा आता जानकीसमोर शब्द फुटत नसतो. जानकी आता सगळ्या गावातल्या लोकांचे आभार मानत त्यांना thank you म्हणत असते. सगळे लोक आता जानकीची ही सगळी लढाई पाहता कौतुकाने टाळ्या वाजवतात. मग त्याच्यानंतर सौमित्र आता म्हणतो, वहिनी मला सुद्धा खूप आनंद आहे की तुम्ही ही पैन जिंकलीत आणि हा विजय फक्त दादा वहिनीचा नाहीये, हा विजय तर तुम्हा सगळ्यांचा आहे. हे ऐकल्यानंतर गावातील लोक सगळे आता ओरडायला लागतात. सौमित्र म्हणू लागतो, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि मदतीमुळे हे शक्य झालंय. आता ऋषिकेश दादाची योजना आणि या गावची एकजूट यानेच सगळ्याचा फायदा होईल. मग त्याच्यानंतर सचिन भाऊ आता म्हणू लागतात, ही गोष्ट एकदम खरी आहे की आता आम्ही ऋषिकेश दादाचंच ऐकणार, आता आमचा भाजीपाला आम्ही बाजारात बेफिकर विकणार, सयाजीराव आता मध्ये मध्ये नाही येणार आणि दादा हे सगळं फक्त तुमच्यामुळे झालंय. पण मग त्याच्यानंतर आता जानकीच्या मागची मैत्रीण म्हणू लागते की अरे वा, हे काय, म्हणजे फक्त ऋषिकेश दादा का आणि आमच्या जानकी ताईचं काय, ते सुद्धा आमच्या ऋषिकेश दादांच्या सोबत होत्या, दोघांनी एकत्र मिळून आपल्यासाठी ही लढाई जिंकली आहे. मग ऋषिकेश दादा सांगा तुम्ही, तुमची ताई काय खोटं बोलती का? याच्यावरती आता ऋषिकेश लगेच म्हणू लागता की नाही, माझी ताई एकदम बरोबर बोलली आहे, या जानकीशिवाय हा ऋषिकेश नेहमी अपुराच आहे. नाही माझ्यात ताकद जरी असली ना तरी मला बळ देणारी माझी बायकोच आहे, मी जर वाट चुकलो तर मला योग्य दिशा दाखवणारी सुद्धा माझी बायकोच आहे. आज जे काही शक्य झालंय ते फक्त जानकीमुळे. आता ऋषिकेशचं बोलणं पाहता जानकी इमोशनल झालेली असते आणि जानकी आता लगेच म्हणू लागते की नाही नाही, असं काहीही नाहीये, यांना सवयच आहे प्रत्येक वेळी मला क्रेडिट द्यायची. आज जर ऋषिकेश नसते ना तर माझं काय झालं असतं. हे बघा ऋषिकेश, हे सगळं तुमच्या साथीने झालंय, तुमच्या साथीनेच मी पुन्हा उभी राहू शकले. ऋषिकेश जानकी दोघी एकमेकांबरोबर भांडायला लागतात.
तर मग त्याच्यानंतर आता इकडे सौमित्र लगेच ओरडतो की ऑर्डर ऑर्डर. तर मग सौमित्र म्हणतो, हे बघा गावकऱ्यांनो, हे गावातील फक्त एकच जोडपं असेल ते असं एकमेकांना शिव्या देण्यासाठी धडपडतंय, एकमेकांशी भांडतंय, पण मात्र त्यांची एकीच त्यांची ताकद आहे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी आणि सौमित्र दोघी हॉलमध्ये असताना तेवढ्यात लगेच तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या पूर्ण मातीने भरलेली असते आणि आता ऐश्वर्याला पाहता आजी लगेच भूतभूत म्हणत मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. सारंग सुद्धा आता ऐश्वर्याकडे पाहतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे आजी म्हणत असते, ओ बाई या घरामध्ये जागा नाहीये, तुम्ही व्हा बाहेर. पण मात्र आता सारंग सुद्धा म्हणत असतो, ओ बाई तुम्ही डायरेक्ट घरात काय घुसताय, कोण आहे तुम्ही? तर मग ऐश्वर्या मोठ्याने ओरडत म्हणते की ऐश्वर्या आहे मी. ऐश्वर्याचा आवाज ऐकल्यानंतर सारंग आणि आजी दोघी खूप घाबरून जातात. सारंग आता ऐश्वर्याच्या अंगाला लागलेली ती सगळी माती पाहतो आणि त्याला सुद्धा खरं पटतं की ऐश्वर्या आहे. तर मग ऐश्वर्याचा हा झालेला अवतार पाहता सारंग आणि आजी दोघी आता तिच्यावरती मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. सारंग आता ऐश्वर्याला म्हणतो, अहो काय ऐश्वर्या, काय अवतार करून घेतलाय तुम्ही हा, बाहेर लहान मुलांबरोबर मातीत खेळत होतात की काय? आजी आता म्हणत असते, अहो मला काय वाटलं माहिती का, रात्री ही पांढरं क्रीम लावते, मला वाटलं दिवसा काळं क्रीम लावून आली की काय. सारंग आणि आजी दोघी ऐश्वर्याची खिल्ली उडवत तिच्यावरती हसत असतात. तर मग ऐश्वर्या आता इकडे भयंकर चिडते आणि लगेच त्यांच्यावरती ओरडत म्हणते की बास करा आता, झालं तुमचं हसून. सारंग तुम्हाला खूप हसू येतंय ना, हे सगळं तुमच्या ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीने केलंय, माझ्या या अवताराला ती लोकं रिस्पॉन्सिबल आहेत. तर सारंग सुद्धा आता आश्चर्याने ऐश्वर्याला म्हणतो की अहो ऐश्वर्या काही काय सांगताय, हे सगळं दादा वहिनीमुळे झालंय. त्याच्यावरती ऐश्वर्या म्हणते की हो त्यांनीच केलंय, मुद्दाम मला त्रास देण्यासाठी ती लोकं हे सगळं करतात. त्या जानकीला तर मी सोडणार नाहीये, तिला मी चांगलीच अद्दल घडवणार आहे. सगळी माती माझ्या अंगाला लागली आणि मला चिखलात फेकलं. ऐश्वर्या आता म्हणू लागते की मी चिखलात पडले आणि फक्त तिच्यामुळे. आजी आता विचारत असते, अगं ऐश्वर्या पण नक्की काय झालं, तुला चिखलात ढकललं की तुझ्या अंगावरती काळी माती फेकली? आजी ऐश्वर्याची गंमत घेत म्हणत असते, गुंडे सांग ना गं काय झालंय गं, मला ऐकायचंय. तर मग ऐश्वर्याला लगेच घडलेला प्रकार आठवतो की कशा पद्धतीने तो बैल मागणं आला आणि तिला चिखलात ढकलवून दिलं. ऐश्वर्या आता ओरडत म्हणते, काय सांगना सांगना लावलंय, सिनेमा चाललाय का इथे, काय भंकत चालवलीये, आत्ताच्या आत्ता बाजूला व्हा. आणि ऐश्वर्या लगेच रागातच तिकडनं तिच्या रूममध्ये निघून जाते. ऐश्वर्या चालतच असते तर सीडीवरनं चालता चालता तिचा पायसुद्धा घसरतो, ती पडायला लागते. तशीच स्वतःला सावरते आणि लगेच रागात रूममध्ये निघून जाते. इकडे सारंग आणि आजी दोघी आता ऐश्वर्याची ती सगळी गंमत पाहत असतात. सारंग आता इकडे आजीला म्हणतो की बिचारे ऐश्वर्या, आजी नक्की काय झालं असेल ग? आजी म्हणते की माती लागली. त्याच्यानंतर ऐश्वर्या आता इकडे आरशासमोर येते आणि आरशामध्ये स्वतःचं ते काळं झालेलं थोबाड पाहत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सौमित्र गावातील लोकांना सांगत असतो, माझी खात्री आहे की हे दोघंही गमावलेली संधी मिळून जिंकतील आणि गमावलेली माणसं सुद्धा. सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी काय मग? याच्यावरती जानकी लगेच म्हणते, अगदी बरोबर सौमित्र भाऊजी, आम्ही दोघंही सगळं परत मिळवू, पण आजची ही वेळ आणि आजचा हा दिवस आपल्या सगळ्यांचा आहे, आपण सगळ्यांनी मिळून एकत्र विजय साजरा करायचा आहे. तर सगळे लगेच जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांच्याही नावाचा जय जयकार करू लागतात आणि सगळे गावातील लोक, ऋषिकेश, जानकी सगळेच खूप खुश असतात. ऋषिकेश जानकी दोघेही सोबत असतात आणि ते दोघेही आता तिकडनं चालू लागतात आणि त्यांच्या मागे अख्खं गाव असतं. ऐश्वर्या आता आरशात पाहत असते आणि त्याच्यानंतर टिश्यूज पेपर घेते. तेव्हा तिला आता जानकीचं बोलणं आठवतं की आता तरी नीट वाग आणि शिंग मारणं बंद कर. हे लागलेले डाग आणि मनावरचे डाग नेमकं कसे पुसून काढता येईल ना याचा विचार कर. ऐश्वर्या भयंकर चिडलेली असते आणि आता आरशात पाहत स्वतःशीच म्हणते, जानकी आज मला खाली पाडून सगळी लोकं तुला डोक्यावरती घेऊन नाचत होती, म्हणजे तू जिंकलीयस असं काही तू समजू नकोस. ही ऐश्वर्या गप्प बसणाऱ्यातली नाहीये. आज तू माझ्या तोंडाला चिखल फासलायस, पण उद्या मी तुझ्या तोंडाला काळं फासेल आणि माझं आता तू ते रूप बघशील ते आजवरती तू कधीही पाहिलं नाहीस. ऐश्वर्या आता तिच्या पदराने तिच्या चेहऱ्याला लागलेली सगळी माती पुसते आणि ऐश्वर्या भयंकर चिडलेली असते आणि ती जानकीचा आता चांगलाच वचपा काढणार असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी गुलाबदादाबरोबर फोनवरती बोलत असते. तर मग त्याच्यानंतर जानकी गुलाबदादाला म्हणते की गुलाबदादा, ओवीची शाळा लवकर सुटणार आहे. गुलाबदादा म्हणत असतात, बरं ठीक आहे वहिनी, ओवीला शाळेतून घरी आणायचं ना, आणतो की. गुलाबदादाचं बोलणं आता इकडे सुमित्रा ऐकते आणि ती गुलाबदादाला सांगते की ओवीला आणायला मीच जाते, मी तिला भेटले ना तर तिला खूप आनंद होईल. सुमित्रा आता इकडे ओवीला आणण्यासाठी शाळेत येते आणि सुमित्राला पाहता ओवी खूप खुश होते आणि प्रेमाने तिला मिठी मारते. सुमित्रा आणि ओवी दोघीही शाळेमध्ये खूप मजा करत असतात, खेळत असतात. पण मात्र गुलाबदादा तेवढ्यात बाजारात आता इकडे ऋषिकेशला दिसतात. तर मग आता ऋषिकेश लगेच गुलाबदादाला म्हणतो, तू तर ओवीला आणण्यासाठी शाळेत जाणार होतास ना, मग इथे काय करतोयस? गुलाबदादा म्हणतात की ओवीला आणायला मी नाही गेलो. ऋषिकेश दादा चिडतात आणि लगेच ओवीला आणण्यासाठी शाळेत येतात. तर मग गुलाबदादा घडलेला सगळा प्रकार जानकीला फोन करून सांगतात आणि जानकीसुद्धा तिथे शाळेत पोहोचते. जानकी गुलाबदादा यांना दोघांनाही वेगळाच प्रश्न पडलेला असतो की आता ओवीला आईबरोबर पाहायला नको, पण मात्र ऋषिकेश शेवटी त्यांच्या दोघींनाही पाहतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.